नमस्कार, Agri smita kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. घरगुती घरच्या पद्धतीने मसाला बनवून अगदी बाजारात मिळणारी सांडगी मिरची कशी बनवावी ते आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि ती वर्षभर साठवून ठेवायची आहे, ती अगदी कुमटसुद्धा वास येणार नाही, जाळीसुद्धा धरणार नाही व अगदी वाळल्यानंतर तळल्यानंतर एकदम कुरकुरीत व सुंदर चविष्ट लागणारी अशी ही रेसिपी आहे. नक्की हा व्हिडिओ पहा.
ही अशा प्रकारची सांडगी मिरची बनवण्यासाठी अशा प्रकारे जी मिरची येते बाजारामध्ये ती आपण विकत आणायची आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये तिखटपणा पण खूप कमी असतो आणि ही जाडी असल्यामुळे ह्याच्यामध्ये जो सारण राहतो तो भरपूर प्रमाणात राहतो. त्यामुळे अशा प्रकारचीच आपण मिरची घ्यायची आहे. ही मी अर्धा किलो मिरची आणलेली आहे बाजारातनं, 50 रुपयाची अर्धा किलो अशा प्रमाणात मला मिरची मिळालेली आहे. आता आपण ही मिरची भरताना एक काळजी घ्यावी, ती म्हणजे मिरची कट करताना आपण काय करणार आहोत, ह्या मिरची जेव्हा ठेवतो ती मिरची कशा प्रकारे उभी राहते बसते त्याप्रमाणेच आपण ह्या मिरच्या चिरून घ्यायच्या आहेत. कारण जर तुम्ही अशा प्रकारे लगडणारी अशी जर ठेवलीत तर त्याच्यामध्ये जो सारण भरला जातो तो खाली सांडतो, जेव्हा सारण भरून झाल्यानंतर सुटतो. त्यामुळे जी मिरची आपली बसले म्हणजे आता ही अशा प्रकारेच बसले तर अशावरती इथे आपण ही आता तुम्ही इथे पाहताय ह्या प्रकारेच आपण आता इथे अशा प्रकारे चीर मारून घेणार आहोत. ही अशी चीर मारून घेणार आहोत आणि त्याच्यातला जो बी आहे तो सर्व काढून घेणार आहोत. तुम्ही हातामध्ये पिशवी सुद्धा टाकू शकता. ही मिरची तिखट कमी असते त्यामुळे जास्त काही झोंबत नाही, पण ही अशा प्रकारे तुम्ही हातामध्ये पिशवी वापरून सुद्धा तुम्ही त्याचं बी काढू शकता. हे असं सगळं बी काढून घेतलेलं आहे आपण. तसेच आपण दुसरी सुद्धा मिरची कापून घेऊया. आपण अशाच प्रकारे सर्व मिरच्या करून घेऊया आणि मग आपण त्याचे जे लागणारं साहित्य आहे ते सुद्धा पाहणार आहोत. आता आपण हे जे असं सगळ्या मिरच्या आपण तयार करून घेऊया. आता आपण हे साहित्य जे सगळं केलेलंच आहे, सर्व मिरच्या आपण उभ्या चिरून घेतलेल्या आहेत, त्यातलं बी सुद्धा काढलेलं आहे. हे अगोदर मी मिरच्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आणि मग त्याचं चीर मारून बी काढलेलं आहे. आता आपण ह्यासाठी लागणारं साहित्य काय आहे ते आपण पाहूया. इथे आता आपण घेणार आहोत एक चमचा मोठा, जो आपण कांदा पोहे खातो त्या चमच्याने एक चमचा इथे घेतलेली आहे मेथी, एक मोठा लिंबू घेतलेला आहे पिळून, तुम्ही एक चमचे दोन सुद्धा घेऊ शकता. धणे घेतलेले आहेत मी मोठे चमचे 4, म्हणजे तुम्ही 6 ते 7 सुद्धा घेऊ शकता, कारण मी हा अर्धा किलो मिरचीच्या प्रमाणानुसार घेत आहे. छोटे चमचे असतील तर 6 ते 7 घ्यावे, मोठे होते हे 4 चमचे म्हणजे जवळजवळ ही वाटी भरायला आलेली इतकी. जिरं मोठे 2 चमचे घेतलेले आहे, हिंग मी 1 मोठा चमचा घेतलेला आहे. इथे राईची डाळ आहे ती सुद्धा, म्हणजे तुम्ही इथे बघा हे पोहे खाण्याचं चमचा आहे त्याप्रमाणे मेथीचा घेतलेला आहे. राईसुद्धा ह्या पोहे खायच्या ह्याच्यामध्ये 4 चमचे घेतलेले आहेत. हळद घेतलेली आहे मी 1 चमचा तेवढा मोठा आणि मीठ घेतलेला आहे मी 1 चमचा. चवीप्रमाणे घ्यायचं आहे. लिंबूचा रस तुम्ही जास्तीचं करू शकता, कारण की लिंबूनी आपल्याला मिरची टिकण्यासाठी खूप मदत होते. आपली ही 1 ते 2 वर्षसुद्धा मिरची राहू शकते. त्यामुळे आपण आता इथे मी लिंबू पिळून घेतलेला आहे, बी काढून घेतलेला आहे, तुम्ही जास्त सुद्धा घेऊ शकता. आता हे जे आपलं आहे ते अर्धा किलोच्या प्रमाणासाठी मी घेतलेलं आहे. इथे आपण कढई ठेवलेली आहे गॅसवरती, त्यामध्ये जे धणे आहेत हे ते आपण ह्यामध्ये थोडंसं अगदी भाजून घ्यायचे, जास्त नाही, कारण की वाळत टाकणार आहोत तेव्हा ते सगळं सुकणारच आहे सगळं मटेरियल म्हणजे साहित्य. पण थोडंसं इथे छानपैकी आणि भाजून घेतल्यामुळे खमंग असं वास येतो, मिरचीचा चवसुद्धा अप्रतिम लागते. थोडीशी अशी आपण छानपैकी खरपूस असं भाजून घेणार आहोत धणे. आपल्या धण्यांची छानपैकी असं खमंग वास सुटलेला आहे. आपण लगेच धणे सुद्धा लगेच भाजले जातात, जास्त काही करपून घ्यायचे नाही. आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये ओतून घेणार आहोत सर्व धणे आणि त्याच्यामध्ये टाकणार आहोत जिरं. जिरं सुद्धा अगदी लगेचच भाजलं जातं, त्यामुळे फक्त अगदी हलवून घ्यायचं आहे, जास्त वेळ नाही. गॅसची फ्लेम एकदम बारीक ठेवायची आहे. तर आपला जिरा इथे तडतडताना तुम्हाला आवाज येतोय, आपण हे काढून घेऊया. आणि आता इथे टाकणार आहोत आपण ही मेथी. मेथी जास्त भाजायची नाही, नाहीतर मग काय होतं मेथीचा कडवटपणा आपल्या मिरचीमध्ये उतरू शकतो. फक्त नॉर्मली असं त्याचं कडकपणा यावं इतकंच भाजायचं आणि लगेच काढून घ्यायची आहे मेथी. आपण हे सगळं भाजून घेतलेलं आहे. आता टाकणार आहोत इथे ही राई जी घेतलेली आहे, राईची पूड म्हणजे पूड सुद्धा करायची आपल्याला, राई डाळ घेतलेली आहे ती सुद्धा एकदम भाजायची नाहीये, लगेचच भाजून थोडीशी अगदी 1-2 मिनिटासाठीच भाजायची आणि लगेच काढून घ्यायची आहे. वास खूप सुंदर यायला लागलेला आहे. आपण गॅस बंद करून घेतोय आणि ही राईची पूड 1 मिनिटच मी भाजलेली आहे, खाली करपून द्यायची नाहीये. राईची डाळ आहे ती बाजूला काढून ठेवलेली आहे. आपण इथे जी मेथी, जिरं आणि धणे जे केलेले आहेत ते मिक्सरला आपण एकदा फिरवून घ्यायचे आहे, असं सरसरीत वाटून घ्यायचे आहे. मिक्सर बंद चालू बंद चालू ह्या ह्याच्यामध्ये सरसरीत वाटून घेणार आहोत.
आपण अशा प्रकारे हे करून घेतलेलं आहे. अजून आपल्याला मिक्सर फिरवायचं आहे. आता हे याच्यामध्ये टाकून झाल्यानंतर जी राईची आपण इथे डाळ घेतलेली ती सुद्धा ह्यामध्ये ओतून घेणार आहोत सर्व. त्यामध्येच आता आपण लगेच हा हिंग सुद्धा ह्यामध्येच टाकून घेणार आहोत. हळद आणि मीठ हे सर्व ह्यामध्येच टाकून घेणार आहोत आणि एकदा आपण मिक्सर फिरवून घेणार आहोत. म्हणजे काय होईल, हा मिरची जो मसाला आपण बनवलेला आहे तो छानपैकी असं सर्व मिक्स होऊन जाईल.
तुमच्या मिरच्या जास्त असतील किंवा पुरत नसेल तर तुम्ही जास्तीचं प्रमाण घ्यावं.
आता इथे पहा, आपण फिरवून घेतलेला आहे, सगळा मिरचीचा मसाला तयार झालेला आहे, मीठ वगैरे सगळं मिक्स झालेलं आहे, कलर पण खूप छान आलेला आहे. आता हे आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. इथे आपण आता बाउलमध्ये काढून घेतले. पहा किती सरसरीत असं झालेलं आहे हे मसाला. ह्यामध्ये आता जो आपण लिंबूचा रसा काढलेला होता तो आपण ह्यामध्ये सगळं टाकून घेणार आहोत आणि मिक्स करून घेणार आहोत. आपल्याला किती अजून जर लागत असेल, लिंबू जास्त असेल तरी हरकत नाही, लिंबूमुळे टिकाव जास्त टिकते मिरची, त्यामुळे तुम्ही आणि जर आंबट आवडत असेल तर तुम्ही अजूनसुद्धा घेऊन घेतलात तरी चालेल. आणि हे मिक्स करून झालं की त्याची चव बघायची. जर मीठ कमी वाटत असेल तर तुम्ही मीठ अजून टाकू शकता किंवा लिंबाचं पाणीसुद्धा तुम्ही त्यामध्ये अजून टाकू शकता. काही जण दहीसुद्धा ह्यामध्ये टाकतात, पण ते टिकायला एवढं जास्त नसल्यामुळे मी लिंबूच टाकते. तुम्ही सुद्धा लिंबूच टाका. जर का तुम्ही वेगळ्या पद्धतीने करत असाल तर प्लीज कमेंट्समध्ये नक्की मला सांगा पद्धती. आणि व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील माझे तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट्स करा. साईडची बेल आयकॉन आहे ती नक्की दाबा, जेणेकरून तुमच्याकडे जे व्हिडिओ नवीन नवीन माझे व्हिडिओ येतात ते तुमच्यापर्यंत पोहोचवतील. आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आता हे बघा, हे इथे असं छानपैकी बँडिंग होतोय, पण अजून थोडंसं लिंबूचं पाणी मी त्याच्यामध्ये घेणार आहे, कारण की थोडं सुकं सुकं वाटते, तर आपण थोडंसं अजून टाकणार आहोत त्याच्यामध्ये. पहा, इथे मी थोडंसं लिंबूचा रस अजून 1 चमचा टाकलेला आहे. तुम्ही ह्यामध्ये थोडंसं तेलसुद्धा टाकू शकता. इथे आता आपला हा सारण तयार झालेला आहे. मिरचीमध्ये आपण भरून घेऊया. आता आपण हे जे मिरची आहे ती ओपन करून घ्यायची आहे. ह्यामध्ये सारण छानपैकी भरून घ्यायचं आहे आणि ह्याच्यामध्ये अशा प्रकारे सारण आपण भरून घेणार आहोत आणि ही बंद करून घ्यायची आहे मिरची. हे पहा, आणि अशा सर्व मिरच्या आपण आता इथे सर्व मिरच्या अशा छानपैकी भरून घेतलेल्या आहेत. पहा, पूर्ण असे एकदम पूर्ण भरून घेतलेले आहे. ह्यातलं माल म्हणजे साहित्य आहे ते सुद्धा बाहेर नाही येणार. आपण व्यवस्थित ह्या प्रमाणात जर व्यवस्थित तुम्ही घेतलं आणि अशा प्रकारे जर भरली मिरची तर त्यातलं जे साहित्य भरलेलं आहे, जे मसाला भरलेला आहे ते अजिबात पडणार नाही किंवा सुटणार सुद्धा नाही. आता ह्या आपल्या सर्व मिरच्या अशा छानपैकी भरून झालेल्या आहेत. आपण आता ह्या 2-3 दिवस कडक उन्हामध्ये छानपैकी वाळून घ्यायच्या आहेत. पण ह्या वाळत टाकताना ह्यावरती झाकण ठेवून द्यायचं, म्हणजे काय होईल, बाहेरची जी धूळ आहे त्या मसाल्यावरती बसणार नाही, कण वगैरे धुळीची कण वगैरे बसणार नाही. का बाबू?
तुम्ही सुद्धा अशा प्रकारेच भरून घ्या आणि वाळत टाका. वाळताना <coughs> चांगलं कडक उन्हाने 2-3 दिवस छानपैकी वाळून घ्या.
आपण अशा पद्धतीने मिरची इथे वाळून घेतलेली आहे. रंग आता बदलला आहे.
मिरची जी आहे इतकी छान वाळलेली आहे की तुम्हाला इथे खडखडीत असा आवाज सुद्धा येतोय. मिरची हातात घेतल्यानंतर सुद्धा आहे बघा, खूप सुंदर असा आवाज येतो आहे. म्हणजे ही मिरची एकदम कडक अशी वाळलेली आहे आणि त्याच्यामध्ये जो आपण साहित्य म्हणजे जे भरलं होतं, मसाला भरला होता, तो अजिबात सुद्धा निघत नाहीये. म्हणजे एकदम व्यवस्थित भरली गेली आहे. आपला त्याच्यातला जो साहित्य म्हणजे आपला मसाला होता तो व्यवस्थित प्रमाणशीर आणि व्यवस्थित असं छानपैकी झालेला आहे. म्हणून ही मिरची इतकी छान सुकून सुद्धा त्यातला कण सुद्धा बाहेर न पडता व्यवस्थित अशी भरली गेलेली आहे.
आता आपण इथे तळून पण पाहूया किती सुंदर अशा प्रकारे तळून झालेली आहे. तर आता ही रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल, सांडग्या मिरच्यांची ही रेसिपी तुम्हाला खरंच आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. आणि साईडची जी बेल आयकॉन आहे ती सुद्धा दाबा, जेणेकरून तुमच्यापर्यंत माझे व्हिडिओ लगेच पोहोचवतील. चला, असेच मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद. हा व्हिडिओ.